महाराष्ट्र प्रदेश सरपंच सेवा संघ आयोजित राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार अक्कलकोट गुरववाडीचे महिला सरपंच सौ लक्ष्मी माळप्पा पुजारी यांना जाहीर. महाराष्ट्र राज्य आयोजित राज्यस्तरीय सन्मान पारितोषिक सोहळा दोन हजार पंचवीस मौजे गुरववाडी, तालुका अक्कलकोट येथील गुरववाडीचे विद्यमान महिला सरपंच सौ लक्ष्मी माळप्पा पुजारी यांचे महाराष्ट्र प्रदेश राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सोलापूर जिल्हा व अक्कलकोट तालुक्यात अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या शुभ हस्ते व महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री जयकुमार गोरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न होणार आहे. प्रमुख उपस्थिती श्री भाऊसाहेब वाकचौरे, खासदार शिर्डी लोकसभा मतदारसंघ, श्री भास्करराव पेरे पाटील, आदर्श सरपंच छत्रपती संभाजीनगर व महाराष्ट्र सरपंच सेवा संघाचे अध्यक्ष रोहितदादा पवार, सचिव बाबासाहेब पावसे सर, संपर्क प्रमुख अमोलजी शेवाळे साहेब व इतर त्यांचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पारितोषिक वितरण सन्मान सोहळा संपन्न होणार आहे. तरी कृपया जिल्ह्यातून व तालुक्यातून गुरववाडी गावातील बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वेळ अकरा वाजता, ठिकाण माऊली संकुल सभागृह, सावेडी रोड, अहिल्यानगर.